नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. प्रियकरावर जीवापाड प्रेम करणाऱ्या मात्र त्याच्याच छळाला कंटाळलेल्या 20 वर्षीय इंजिनीयर तरुणीनं 15व्या मजल्यावरून उडी मारून स्वतःचं जीवन संपवलंय. प्रेम प्रकरणातून या तरुणीनं आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना पिंपरी चिंचवड परिसरात घडली. आत्महत्यापूर्वी तिने रेकॉर्ड करून ठेवलेल्या व्हॉइस नोटमधून अनेक धक्कादायक गोष्टी उघडकीस आल्यात. या व्हॉइस नोटमध्ये नेमकं काय होतं याचा उलगडा आता झालाय, पाहूयात. सहिती रेड्डी असं आत्महत्या केलेल्या तरुणीचं नाव होतं. सहिती ही आकुर्डी येथील DY Patil college of इंजिनिअरिंगच्या तिसऱ्या वर्षात शिक्षण घेत होती. तिच्याच वर्गात शिकणाऱ्या प्रणव डोंगरे या मुलाशी तिचे प्रेमसंबंध होते. सुरुवातीला या दोघांचं नातं अगदी छान होतं. प्रणव आपल्याला खूप जीव लावतो, खूप प्रेम करतो असा विचार करून ती स्वतःला भाग्यवान समजायची. मात्र हळूहळू प्रणव बदलला. तो सहितीच्या प्रेमाचा गैरफायदा घेऊन तिला शारीरिक आणि मानसिक त्रास द्यायला लागला. हळूहळू तिला या गोष्टी असह्य होऊ लागल्या, पण याविषयी ती कुणाशीही बोलत नव्हती. प्रणवचा विरोध केल्यास तो तिला प्रेम संबंध तोडण्याची धमकी द्यायचा. सहिती प्रणववर मनापासून प्रेम करायची. तिला त्याला गमवायचं नव्हतं, म्हणून तिने अनेक दिवस हा त्रास सहन केला. मात्र प्रणवचा त्रास कमी होण्याऐवजी वाढतच राहिला आणि अखेर हे सगळं असह्य झाल्यानं तिने राहत्या घराच्या 15व्या मजल्यावरून उडी मारून आत्महत्या केली, ज्यामध्ये तिचा जागीच मृत्यू झाला.
सहिती रेड्डी हिने 5 जानेवारीला सायंकाळी 4:45च्या सुमारास आत्महत्या केली. मात्र आपली मुलगी असं काही करू शकत नाही असं सहितीच्या पालकांना वाटत होतं. त्यामुळेच या घटनेनंतर वाकड पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यू अशी सहितीच्या मृत्यूची नोंद करण्यात आली. कदाचित अपघातातून पाय घसरला आणि त्यातून ही घटना घडली असं वाटत होतं. मात्र सहितीच्या मैत्रिणीनं आत्महत्येपूर्वीच्या व्हॉइस नोटबाबत तिच्या कुटुंबियांना माहिती दिली आणि सहितीच्या मृत्यूबाबतचं हादरवून टाकणारं सत्य समोर आलं.
प्रणव आपल्याला देत असलेल्या त्रासाबद्दल सहितीनं कुणालाही सांगितलेलं नव्हतं. मात्र आपल्या मृत्यूच्या पश्चात या गोष्टी आपल्या जवळच्या व्यक्तींना समजाव्यात असं तिला वाटलं होतं. त्यामुळेच मृत्यूपूर्वी तिने आपल्या फोनमध्ये 3 व्हॉइस नोट रेकॉर्ड करून ठेवल्या. त्यानंतर सगळ्यात जवळच्या मैत्रिणीला तिने एक व्हॉइस नोट पाठवली, ज्यामध्ये तिने तिचा मोबाईल टेरेसवर लपवलाय, त्याचा पासवर्ड आणि बिल्डिंगमध्येच राहणार. ही व्हॉइस नोट आत्महत्येच्या 3 तासानंतर मैत्रिणीला मिळेल अशी सेटिंग तिने करून ठेवली होती. हे सगळं करून काही वेळातच तिने आत्महत्या केली. आत्महत्येनंतर जेव्हा तिचे मित्रमैत्रिणी तिच्या आईवडिलांना भेटण्यासाठी गेले, त्यावेळी मैत्रिणीने ही गोष्ट सांगितली. त्यानुसार या सर्वांनी मिळून सहितीचा मोबाईल अनलॉक केला, ज्यामध्ये या 3 व्हॉइस नोट सापडल्या. तब्बल 42 मिनिटांच्या या व्हॉइस नोटमध्ये तिने प्रणव देत असलेल्या त्रासाची आपबीती सांगितली होती. हे रेकॉर्डिंग आई-वडील, मित्रमैत्रिणी आणि प्रणवसाठी होते. याच प्रणवचं सहितीच्या घरी नेहमी येणं जाणं असायचं. मात्र त्याच्याशी आपल्या मुलीचे प्रेमसंबंध असतील किंवा तो तिला इतका त्रास देत असेल असा संशयही सहितीच्या कुटुंबियांना आला नाही. मात्र त्या व्हॉइस नोटनं प्रणवचा खरा चेहरा जगासमोर आणला.
या व्हॉइस नोट ऐकल्याच्या नंतर सहितीच्या वडिलांनी वाकड पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल केली. वर्गमित्र असलेल्या प्रणव डोंगरे याच्यामुळेच तिने आत्महत्या केल्याचे पुरावे सुद्धा पोलिसांना मिळाले. त्यामुळे तात्काळ त्याला अटकही करण्यात आली आहे आणि त्याला आता पोलीस रिमांडमध्ये सुद्धा ठेवण्यात आलंय. मात्र ज्या सहितीने प्रणववर मनापासून प्रेम केलं, त्याच्यावर विश्वास ठेवला, त्यानेच तिचा इतका छळ का केला या प्रश्नाचं उत्तर अजूनही सापडलेलं नाही. तर दुसरीकडे आपल्या इतक्या लहान वयाच्या मुलीने मृत्यूला कवटाळल्याचा हा धक्का तिच्या आई वडिलांना पचवता आलेला नाहीये. त्याचबरोबर प्रणव जो काही त्रास देत होता, हा त्रास तिने खरं तर मृत्यूपूर्वीच सांगितला असता, आत्महत्येपूर्वीच सांगितला असता तर ती आज वाचू शकली असती, ती आज जिवंत असली असती. ही खंत तिच्या आई वडिलांच्या आणि मित्रमैत्रिणींच्या मनात मात्र कायम राहणार आहे. कॅमेरा पर्सन निलेशसह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, Pune.